सोलापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकनिष्ठ पुरुषोत्तम बरडे यांच्याबाबत राजकीय चर्चेंना वेग आला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत एकनिष्ठ असलेले पुरुषोत्तम बरडे यांनी आता पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यांच्या मुलाने सोशल मीडियावर एक सूचक पोस्टर शेअर केल्यानंतर सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला सुरुवात झाली. बरडे यांच्या मुलाने शेअर केलेल्या पोस्टरवर म्हटले आहे, खेळ सांगून खेळायचा पत्ता शेवटी उघडायचा असतो, नियोजन आधी दाखवायचं नसतं, वेळ आल्यावर गाजवायचं असतं. विशेष म्हणजे या पोस्टरमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चिन्ह मशाल आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे फोटो गायब आहेत. यामुळे सोलापुरातील शिवसेनेतील गटबाजी आणि त्याचे परिणाम समोर येत आहे. परंतु पुरुषोत्तम बरडे यांनी BR news चॅनलशी बोलताना म्हणाले की मी प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक निश्चित लढवणार आहे, परंतु मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे सोडणार नाही. इतर पक्षांकडून ऑफर आली आहे का असे विचारले असता मला ऑफर वगैरे काही आली नाही, नुसतं अफवा सुरू आहे. माझी मुलं भविष्यात कुठल्या पक्षांकडून निवडणूक लढवतील हे मला माहीत नाही, परंतु मी प्रभाग क्रमांक 7 मध्ये निवडणूक लढवणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मी सोडणार नाही असे म्हणत चर्चेला पूर्णविराम दिले आहे.
आज एका दैनिकाला बातमी आली आहे, पण मी आपल्याला सांगू इच्छितो आणि सगळ्याला सांगू इच्छितो की शिवसेना उबाठा गट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मी सोडणार नाही, मी त्या पक्षातच राहणार आहे. प्रभाग 7मध्ये मी निवडणूक लढवीन निश्चित, मी किंवा माझ्या कुटुंबातले माझ्याशिवाय कोण शिवसेनेत नाहीत, पण मी शिवसेना कदापि सोडणार नाही. ऑफर तर असतील किंवा प्रभाग आमचा संवेदनशील आहे, गणित घालायचे म्हटलं तर इकडे तिकडे बघलं, पण माझ्या कुटुंबातलं तर कोण पक्ष राजकीय क्षेत्रात नाही, माझी मुलं किंवा मुली. पण आगामी काळात ते कुठल्या पक्षात येतील हे मी सांगू शकत नाही. मी माझ्याबद्दल बोलतो की मी माझा पक्ष सोडणार नाही.